कामतघर शाखा येथे महिलांसाठी विशेष कार्यक्रम त्यांच्या भविष्यासाठी येथे आज केलेला आहे आणि गावातील सर्व महिलांनी, परिसरातील महिलांनी याच्यात भाग घेतलेला आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक परममित्र मनोजजी काटेकर तसेच आमच्या वंदनावहिनी काटेकर यांना मी धन्यवाद देतो की नेहमीच ते आपल्या परिसरात अनेक कार्यक्रम राबवतात. गावातील रोड रस्ते असतील, लाईट असेल, गटर असेल, आरोग्य सुविधा असतील, गोरगरिबांचे काही अडकलेली कामं असतील, नवे नवे आपल्या विरोधकांची कामं जरी असतील तरी ते फोनद्वारे करतात. असे हे आमचे लाडके माजी उपमहापौर मनोजी काटेकर तसेच माजी सभापती वंदनावहिनी काटेकर यांचे मनापासून आभार. आज तळमळीने आपल्या परिसरातील महिलांचे शिबिर आयोजन करून आणि उद्या येणाऱ्या त्यांना अडचणीला सामोरं जाण्यासाठी हा आजचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. म्हणून सन्माननीय काटेकर साहेब व वहिनी वंदना काटेकर यांचे मनापासून आभार मानतो. असे तुमच्या हातून वेळोवेळी अनेक कार्यक्रम घडत राहो व या परिसरातील चांगल्या सुविधा अजून मिळाव्यात अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना शाखा के तरफ से खास महिलाओं के लिए कार्यक्रम रखा गया है. उनके हेल्थ के बारे में, हेल्थ के साथ साथ में उनको सिलाई मशीन है, ब्यूटी पार्लर है, जो महिला के घर में बैठ के काम कर सकती है, उसका आज उद्घाटन हो रहा है. इस उद्घाटन के शुभ अवसर पर हमारे शिवसेना के उपजिला प्रमुख सुंदरजी नाईक है, नगर सेविका वंदना काटेकर मैडम है और हमारे शाखा के शाखा प्रमुख शरद म्हात्रे, उपविभाग प्रमुख रजनीश पाटील, राम पाटील, राजू काटेकर, धनराज चौधरी, गणेश पवार, कदम, शैलेश सातपुते, योगेश साळुंके, सगळेच सभी यहाँ पे उपस्थित है और आपको मार्गदर्शन करने के लिए यहाँ पे हेल्थ के बारे में के बारे में आपको मार्गदर्शन करने के लिए यहाँ पे आए हैं अर्चना सातपुते जी मैडम, आकांक्षा पाटिल जी मैडम, प्रियंका जी कदम मैडम और हमारे जो ये हेल्थ का कार्यक्रम यहाँ पे जिन्होंने ऑर्गेनाइज किया है, मानसी मोकल के साथ में नंदना घरत है, हमारे सभी माता बहनें यहाँ पे उपस्थित हो गए हैं। सभी माता बहनें, महिलाएं अपने खुद के पैर के ऊपर खड़ी होके अपना खुद का रोजगार बनाना चाहिए। इसलिए यहाँ पे अपने कामतघर शिवसेना शाखा की ओर से महिला सक्षमीकरण का प्रोग्राम आयोजित किया गया है। माननीय माजी मुख्यमंत्री और अभी के उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे जी साहब ने बहुत ही महिलाओं के ऊपर, बहनों के ऊपर ध्यान दिया है। लाडली बहना का योजना का जो प्रोग्राम चालू है, वो बड़े पैमाने पे चालू है। उसके ऊपर टीका टिप्पणी भी हो रही है, लेकिन उसमें अमीर लोगों ने भी फायदा लिया है और गरीबों को नहीं मिल रहा है। तो सबको साथ में लेके उन्होंने अमीर गरीब का हिसाब नहीं देखता, सबको बहनें मान के उनको उसका वो फायदा पहुंचाया है। उसके साथ में हम लोग का भी कुछ फर्ज बनता है। इस फर्ज के साथ में हम लोग आपके आरोग्य का, हेल्थ का है या आपके घरेलू बिजनेस जैसे ब्यूटी पार्लर है, सिलाई मशीन है और जो कपड़े के ऊपर वर्क करते हैं, ऐसे सभी प्रकार के यहाँ पे कोर्सेस हम लोग यहाँ पे सिखाने के लिए, आपको समझाने के लिए संगीता बल्लेवार है, उनके साथ में और दो कोई टीचर है, वो आपको मार्गदर्शन करेंगे। लेकिन आज ये उद्घाटन के शुभ अवसर पर आप सबको मैं शुभेच्छा देता हूँ कि यहाँ पे मिलने वाले मार्गदर्शन से आपकी हेल्थ अच्छी हो जाए और आपका जो यहाँ पे सीखने का मकसद है, वो मकसद पूरा होने के साथ साथ आप स्वयंपूर्ण सक्षम हो जाए कि अपना रोजगार हम लोग खुद चलाए, हमारे साथ साथ हम लोग जो हमारे घर का, परिवार का ध्यान रखे, उस तरीके से यहाँ पे काम करने के लिए आपको मौका मिलेगा ये सीखने के बाद में। जैसे ये सब घरेलू घर में कर सकते हैं आप लोग, छोटे जगह में कर सकते हैं, बड़ी बाहर जाने की जरूरत नहीं, ऐसे प्रोग्राम हैं। तो आप सब लोग आप स्वयंपूर्ण स्फूर्ति से आपका परिवार, आपका घर सक्षम बनाए, इसके लिए हम लोग जो ये प्रोग्राम रखा है उसका आप सब लोग उपयोग कीजिए और पढ़ के और कोई आपके एरिया में गरीब बच्चे आए, गरीब महिलाएं हैं, उनको यहाँ पे क्लासेस में शामिल कीजिए और आपका इस कार्य से आपके घर में जो सहयोग मिलेगा उसी में हमारा समाधान रहेगा कि हमारे जो वार्ड में लोग रहते हैं वो सक्षम हो रहे हैं, अपने खुद के पैर के ऊपर खड़े रहने का हिम्मत रखते हैं। आपको बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ आज के दिन कि ये सब आप कार्य करेंगे। और हेल्थ के बारे में अभी सुन के लीजिए उनका हेल्थ इसमें भी एक आपको अगर अच्छा लगता है तो हेल्थ के बारे में जो इसका प्रोग्राम है, इसमें भी आपको नौकरी मिल सकती है, इसके साथ में आपको बिजनेस मिल सकता है। ये सब आज का दिन के लिए हम लोग आज उद्घाटन किए हैं। तो आज आप शुरू कीजिए इसका कार्यक्रम का, सभी हमारे बहनों को आप मार्गदर्शन कीजिए, ऐसे मैं आपको अनुमति देता हूँ। इसका आज ब्यूटी पार्लर है इसका और आरोग्य हेल्थ कैंप का उद्घाटन हो गया, ऐसे मैं जाहिर करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण इथे सगळ्या महिला आरोग्य शिबिरासाठी, प्रशिक्षणसाठी क्लासेस आपण जे घेणार आहोत त्याचं प्रशिक्षण आपल्या शिवसेना शाखेमधून दिलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्या जमल्या आहोत. म्हणजे सगळे उपस्थित असलेले मान्यवर, आमच्या वरालदेवी महिला मंडळाच्या अध्यक्ष संध्या काटेकरजी आणि आपल्या आरोग्य समितीच्या ज्या आरोग्याबाबतीत आपल्याला जे मार्गदर्शन करणार आहेत अशा आपल्याला We Are More Solution Archana Satpute या आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. <clears throat> आज आपण आपल्या शिवसेना शाखेमधून नेहमी उपक्रम राबवत असतो महिलांसाठी, पुरुषांसाठी. आपले हेल्थ चेकअप तर वारंवार असतात आणि हे घेत असताना आम्हाला खूप समाधान वाटतं ह्या गोष्टीचं की आम्ही महिलांना, पुरुष, जेंट्स, पुरुषांना, सगळ्यांना आम्ही कुठे ना कुठेतरी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन म्हणा आणि त्यांच्या हेल्थचा विचार करतोय, या गोष्टीचा आम्हाला समाधान असतो. आज मी महिलांसाठी खास आवर्जून सांगेन, महिलांसाठी आम्ही जे क्लासेस ठेवलेले आहेत त्या क्लासेसचा प्रत्येक महिला सहभाग घेऊ इच्छिते आणि त्याच्यासाठी हे आम्ही हे खुलं ठेवलेलं आहे की महिलांनी, 18 वर्षाच्या पुढील महिलांनी, मुलींनी आवर्जून याच्यात भाग घ्यावा. आणि असे आम्ही जवळजवळ 5 ते 6 प्रकारचे क्लासेस आहेत. आपला लेटेस्ट असलेला आपला आरीवर्क, केक मेकिंग, त्याच्यानंतर आपलं पार्लरचं, हे कधीही ना, पार्लरचं तर आपल्याला माहिती आहे कधीही न संपणारं आणि कधीही न जुनं होणारं, हे नेहमी लागणारी ही गोष्ट आहे. आणि जरी कालांतरे पण ती कमी जुनी होणार नाहीये आणि आता पण लेटेस्टला पण ते जुनं नाहीये, ते लागणारच आहे. का तर आपले प्रोग्रामच तेवढे वाढत चाललेत. महिला एवढ्या उत्साहाने भाग घेतात, हिरिरीने भाग घेतात प्रत्येक सणात की त्यांना आपल्या प्रत्येकीला शक्य नाही की पार्लरमध्ये जाऊन 1-2 हजार, कॅटेगरीप्रमाणे 4-5 हजार पैसे जावेत. आपण घरच्या घरी जर शिकलो, एक बेसिक जरी आपण शिकलात तर एक सहजतेने आपण मेकअप, हेअरस्टाईल एवढंच त्याच्याशी पुरेसं आहे. आणि ह्याच्यात आम्ही हे सर्व शिकवलं जातं त्या क्लासेसमधून. इव्हन आपण फेशियल, ब्लीच, बरेचसे प्रकार आहे. आणि पार्लरच नाही तर आपण त्याचा बिझनेस घरच्या घरी उपयोग घेऊन आपण जर क्लास घरी जर आपण त्याचा उपयोग केला, ऑर्डर घेऊन आपण त्याचा आपल्या संसारासाठी फायदा करू शकतो.
असे आम्ही क्लासेस नेहमी नेहमी या शाखे थ्रू ठेवतो. आणि आता जर सरांनी सांगितलं की आम्हाला मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे आपल्या महिलांसाठी योजना चालू करून दिली, लाडकी बहीण योजना, खरोखरच याचा फायदा आमच्या वार्डातील जवळजवळ 99% महिलांनी घेतलेला आहे. भले ते गरीब श्रीमंत, त्यावेळेला फक्त आम्हाला माहिती होतं आम्ही लाडकी बहीण आहोत, शिंदे साहेबांची आम्ही लाडकी बहीण आहोत, हेच फक्त डोक्यात होता आणि प्रत्येकीने फॉर्म भरला गेलेला होता. ठीक आहे, जरी पण आम्हाला त्याच्यातून प्रत्येकीला फायदा मिळाला, मग त्याच्यातून आम्हाला प्रत्येक गरीब श्रीमंत महिला ही त्याचा फायदा घेत आहे. आणि हे जवळजवळ आम्हाला जाणून देतात की उपमुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, यांच्या मार्फत आम्हाला जे महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत ते कदाचित आता आमचे वाढले जाणार आहेत आणि वाढणारच आहेत निश्चित, त्याच्यावर नियोजन चालू आहे. आज इथे त्याचा फायदा घेत असताना आम्ही अशा सरकारी सुद्धा काही योजना असतील किंवा आम्हाला कधी ज्येष्ठांसाठी आम्ही आरोग्य शिबिर, I checkup शिबिर जे घेतले जातात त्याच्यात आम्ही शाखे थ्रू डोळ्यांचे ऑपरेशन करतोय. असे डॉक्टर समोरून येत आहेत आपल्याला, ज्या संस्था आहेत की त्या आपल्याला शाखेमध्ये चांगल्या प्रकारचं सहकार्य करतायत. आणि माझ्या एरियातील ज्येष्ठ नागरिकांचं बोला किंवा आता आवश्यकता नाही राहिली, आता 35-40 मध्ये सुद्धा काही डोळ्यांचे ऑपरेशन निघालेत आणि ते डोळ्यांचे ऑपरेशन होऊन आज ते जग पाहतात, आज ते घरात चांगल्या प्रकारे वावरतात आणि त्यांचा हा रिप्लाय आम्हाला जेव्हा देतात ना तेव्हा खूप समाधान वाटतो. तसंच तुम्ही आज इथे क्लासेसचा फायदा घेऊन जे तुम्ही आम्हाला स्वतः घरात उपयोग आणून आणि त्याच्यावर तुम्ही स्वतःच्या पायावर उभ्या राहाल अशी इच्छा बाळगते, अशी आशा बाळगते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोर सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये सिल्वर डायरेक्टर या पदावर काम करीत आहे. आमची कंपनी आहे जी महिलांचं आरोग्य सांभाळते आहे. महिलांच्या मासिक पाळीतलं जे आरोग्य आहे, आज महिला आहेत, महिलांना मासिक पाळी आहे, महिला आहेत मासिक पाळी आयुष्यभर म्हणजे 45 वयाच्या 45-50 वयापर्यंत तुमची मासिक पाळी राहणार आहे. त्याच्यावरती महिलांचं जे आरोग्य, गर्भपिशवी काढण्याचं जे प्रमाण वाढलेलं आहे आणि कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यावरती जसं मॅडमने आता तुम्हाला सांगितलं की महिला आपल्या स्वतःच्या घराला सांभाळतील पण स्वतःच्या आरोग्याकडे काय करतील, दुर्लक्ष करतील. का? तर तिथे पैसा वाचवायचा असतो. पण घरात लागणारी प्रत्येक वस्तू तीच बाई सांभाळते की नाही? आज नवरा पगार करून पगार आणतो, तिच्या हातात देतो आणि ती मॅनेज करते. बाई सगळं करू शकते, करते की नाही करते? मराठी कळतंय?
हिंदीमध्ये बोलू का? आपलं आरोग्य आपण बायकां, सॉरी, हा हसण्याचा भाग झालेला आहे, बरोबर की नाही? असंच हसत खेळत बाई घरात राहिली आणि बाईचं आरोग्य जर चांगलं राहिलं तर चांगलं वाटेल की नाही? घर चांगलं म्हणजे बाई चांगली तर घर चांगलं राहणार, पण बाईने स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं तर घर कोण सांभाळेल, मुलांना कोण सांभाळेल, बरोबर की नाही? सगळी आर्थिक स्थिती आपली डळमळीत होईल आणि दवाखान्यात काय होणार आहे, पैसा जास्त जाणार आहे. बघा, आज आपलं जे आहे, आपण जे जेवतो आहे, बरोबर की नाही? जेवतो आहे तर ते सगळं जेवण जे आहे पेस्टिसाइज केलेलं आहे. म्हणजे खातायत पोरी ज्या आहेत, पोरींना प्रॉब्लेम्स कसले आहेत? पीसीओडी, पीसीओएसचे प्रॉब्लेम्स आहेत. त्यांना मासिक पाळी लवकर येते का? नाही. 2-2 महिने कोणाला येत नाही, त्याचा त्रास होतो, पोटात दुखतं, बरोबर की नाही? पाठ दुखते, कंबर दुखते, पायात गोळे येतात, उलट्या होतात, पोरी शाळांना दांड्या मारतात. त्या 5 दिवस आपल्याला काय होतं, ते नकोसे वाटतात, बरोबर की नाही? पण आपण खातो काय आहे, आपण जेवतो काय आहे, आपलं सगळं जेवणाच्या ह्याच्यातनंच जात आहे. पूर्वीच्या काळी बघा, लोक जगत होती, किती वर्ष जगत होती बरं? 100 वर्ष जगत होते की नाही? आता जगणार आहात का? आता जगू शकतो का? कारण काय करत होते आपण, पूर्वीचे लोक लवकर उठायचे, त्यांना काय मिळायची, जी ताजी सूर्यकिरणं आहेत ती मिळायची. आपल्याला मिळतात का? आपली सकाळच 9 वाजता होते, हो की नाही? <laughs> आणि त्याच्यानंतर आपण खातो काय आहे, जे सगळं औषधांचा मारा केलेला आहे. पंजाब या ठिकाणी गहू पिकतो, त्याच्यामध्ये त्या लोकांना गरिबी आहे, त्याच्यामुळे ती लोक काय करतात की उत्पन्न लवकर निघावं म्हणून ते रासायनिक खतांचा वापर करतात. ती रासायनिक खतं वापरल्यामुळे आपल्या शरीरावर काय परिणाम होतो ह्याचा विचार आपण कधी करत नाही. मुली आहेत, मुली आणि मुलं काय करतात आजकालचे, त्यांच्या जेवणाचा नाही टायमिंग आणि झोपण्याचा टायमिंग नाही आहे, तर त्यांना बर्गर खा, पिझ्झा खा, त्याच्यानेही काही रोग वाढत आहेत आणि तो आवडता खाद्य आहे. आणि ते काय होतं आहे त्याच्यावर मी तुम्हाला आता आमचा फूड सप्लिमेंट्स आहेत की जे तुम्हाला तुमच्या आरोग्यापासनं ते कसं तुम्हाला मदत करू शकता आहात ते पण दाखवणार आहे. तर माझं खाणं खाल्लेलं आहे, तर ह्याचा कलर कसा झाला आहे? अल्कोहोलचं प्रमाण आयोडीनमध्ये जास्त प्रमाणात असतं, तर हे कसं झालेलं आहे, याचा कलर काय झाला आहे, चेंज झालेला आहे. म्हणजे हे काय झालंय आपल्या शरीरात, समजा हे आपलं शरीर आहे, शरीरामध्ये आपलं अन्न गेलंय, तर त्याच्यामुळे काय झालंय की त्याच्यामध्ये टॉक्सिन्स निर्माण झालेले आहेत, बरोबर? आता ते टॉक्सिन्स आपण काय करणार आहे, कसे बाहेर काढणार आहे? ते आपल्या शरीरात आपण औषध जोपर्यंत आजारी पडत नाही तोपर्यंत औषधं घेत नाही तोपर्यंत ते बाहेर पडणार आहेत का? तर बिलकुल नाही. तर आपलं ते बाहेर पडण्यासाठी फोर्स नावाची आमची फूड सप्लिमेंट आहे. ही food supplement BP, sugar, thyroid, migraine ज्याला त्रास आहे किंवा नसेलही, म्हणजे ह्या फूड सप्लिमेंट्स काय आहे, न्यूट्रास्युटिकलच्या अंडर आहेत आणि ह्या आहेत, त्याच्यामुळे आपलं शरीर निरोगी आणि स्वस्थ कसं राहील, तुम्ही डॉक्टरची पायरी चढू शकणार नाही, परत चढायलाच लागणार नाही तुम्हाला. हे जर तुम्ही न्यूट्रास्युटिकल हे फूड आहे ते एक वेळचं जेवण आहे. बघा ह्याच्यामध्ये काय वापरलेलं आहे, स्पिरुलिना वापरलेला आहे, vitamin B, vitamin 1, vitamin 3, vitamin 6 वापरलेला आहे, ज्येष्ठमध आहे, परत शतावरी वापरले आहे. शतावरी कधी घेता बरं?
बायका डिलेव्हरी होतात त्याच्यानंतर शतावरी प्यायला लागतात, कारण काय होतं, बाळासाठी दूध होणं गरजेचं आहे आणि जी बाईची डिलेव्हरी नंतर झीज झालेली आहे ती भरून काढण्याचं काम काय करते, शतावरी करते. तर ते सगळं प्रमाण म्हणजे सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट ह्याच्यात वापरलेले आहे. त्याच्याने तुम्ही काय होणार आहात, निरोगी राहणार आहात आणि तुमच्या शरीरातला टॉक्सिन्स पूर्ण होणार, भरून निघणार आहे. फूड सप्लिमेंट घेण्याची पद्धत आहे. तर ही गोळी जी आहे, ह्या दोन फूड सप्लिमेंट्स आहेत आणि ह्या पूर्ण न्यूट्रासिटिकलच्या अंडर आहे, पूर्ण आयुर्वेदिक प्रोडक्ट सगळं वापरलेलं आहे ह्याच्यामध्ये. हे तुमच्या शरीरातला टॉक्सिन आणि जे काही विषारी द्रव्य आहेत ते बाहेर काढण्याचं ह्याच्यामुळे काम होणार आहे. तर ही एक सकाळी फूड सप्लिमेंट घ्यायची आहे, हे संध्याकाळी म्हणजे रात्री जेवणानंतर घ्यायची आहे, एक अनुशापोटी घ्यायची आहे, हे त्याचं प्रमाण आहे. त्याच्यामुळे मी ह्या दोन ओपन करून ह्याच्यामध्ये टाकते. कसा झाला दिसतोय कसा, म्हणजे अजून ग्रीन दिसतोय, पण आपण पहिले आता करोनामध्ये काय घेत होतात तुम्ही लोक, काढ्यासारखा दिसतोय की नाही? आणि काढा का बरं घेत होते तुम्ही? इम्युनिटी पॉवर वाढणार आहे की नाही? दिसतंय सगळ्यांना व्यवस्थित?